महाराष्ट्रातील तमाम शेळीपालक बंधू आणि भगिनीनो, माझा तुम्हाला सादर प्रणाम. बंधूंनो, विशेष करून महाराष्ट्रातील तमाम शेळीपालक बंधू आणि भगिनीनो, माझा तुम्हाला सादर प्रणाम. बंधूंनो, मी मुकुंद पालकर, मुक्काम पोस्ट सौंदा नांबा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. आपण पाहतात Arvee goat farm. नवीन जर असाल ना बंधूंनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल घंटीचं बटन ऑन करून ठेवा, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ बंधूंनो तुमच्या कामाचा असेल, तुमच्या उपयोगाचा असेल, म्हणून तो व्हिडिओ अगोदर तुमच्याकडे येईल. आणि जर आवडला व्हिडिओ तरच बंधूंनो व्हिडिओला लाईक करा, कारण मी असणारं प्रत्येक वेळेस माझ्या शेळीपालक बंधू असतील, माझ्या भगिनी असतील, ह्यांना त्यांच्या त्यांच्या उपयोगाचा, त्यांच्या अडचणीचा व्हिडिओ शेअर करत असतो. बंधूंनो, आज नेमकी अडचण कुठली असेल, आज अडचण कुठली असेल, कुठल्या माझ्या बंधूला कुठली अडचण आली असेल, सरासरी बंधूंनो एखाद्या तुमच्या शेळीला, बकऱ्याला, लहान पिल्लाला जखम झाली असेल बंधूंनो, ते दुर्लक्षित करू नका. शक्यतो ती जखम आयोडीन असेल, हिमॅक्स मलम असेल, बिटाडीन असेल, पोटॅशियम परमॅग्नेट असेल, कुठल्याही तुम्हाला जे उपलब्ध आहे, साधी हळद असेल, त्याला लावून ते जखम व्यवस्थित करण्यासाठी प्रयत्न करा. आणि समजा ते जर जखम तुम्ही जर थोडी लांबवली, तिला दुर्लक्षित केलं, त्या जखमेवर आळ्या झाल्या रे झाल्या, एक हिरवी माशी असते बघा, तिला मला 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 बहुतेक तिचं नाव लक्षात येईना गेलंय, पण त्या जर माशीनं अंडे घातले तर त्या अंड्याचं आळ्यामध्ये रूपांतर होतं आणि त्या आळ्या त्या पिल्लाचं, त्या बोकडाच्या मांस त्या ठिकाणी खाऊन त्या ठिकाणी जगून मोठ्या होतात. आणि एकदा जर ह्याचं प्रमाण वाढलं, ते बोकड असेल, ते शेळी असेल, ते पिल्लू असेल, शंभर टक्के बंधूंनो मरते. त्याकरता अजिबात कुठलीही जखम असेल, कुठल्याही शेळीला एखादं खरचटलं असेल, लागलं असेल, दुर्लक्षित अजिबात करू नका. पण अनावधानानं समजा माझ्या एका बंधूचं, भगिनीचं दुर्लक्षित झालं आणि त्या ठिकाणी त्या आळ्या पडल्या, काय करणार बंधूंनो? व्हिडिओ स्किप करू नका, शंभर टक्के हेच निदान तुम्हाला सांगतो. ह्याच्या अगोदर तुम्हाला हे कशामुळे होतं हे सांगितलं, पण आता याच्यावर इलाज सांगतो. आता परवा एका माझ्या बंधूंना मला व्हिडिओ शेअर केला, त्या बंधूच्या पिल्लाच्या नाळेमध्ये बंधू नाळ्या झाल्या. त्यानं त्याच्यावर दुर्लक्षित झाला असेल, काही झालं असेल, कारण नाळ सरासरी बंधूंनो खालून असते बघा, कधी त्याच्यावर माशी बसते आणि कधी अंडी घालते आपल्याला कळत नाही, आणि त्या ठिकाणी त्या आळ्या झाल्या. जास्त होईपर्यंत, जोपर्यंत पिल्लू त्याला उड्या मारत नाही, खाजवत नाही, तोपर्यंत त्याला कळालं नाही.
तर बंधूंनो हे जर झालं, असं जर झालं तर तुम्ही काय कराल? साधा आणि सोपा इलाज सांगतो. सुरुवातीला सांगतो बंधूंनो तुम्हाला एक गावठी इलाज. आता गावठी इलाज तुम्ही काय कराल बंधूंनो, समजा आपला कारल्याचा पाला असतो का नाही, कारल्याचा पाला आपण कडू कारलं खातो बघा, कडू कारलं ज्याला म्हणतो, ते कारल्याचा पाला एकदम बारीक करा, एकदम बारीक, आणि त्याचा थोडा रस काढा आणि तो असणारा रस बंधूंनो त्या असणाऱ्या ज्या ठिकाणी आळ्या पडल्यात ना त्या ठिकाणी सोडा. पुन्हा हे समजा कारल्याचा पाला नाही, दुसरं त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो आम्ही त्याला वरणा म्हणतो बघा. वरणा म्हणजे त्याचे त्याचे सुद्धा पानं कडू असतात. आता वरणा म्हणजे सरासरी हा येल बंधूंनो उसा उसाच्या कडनी लावला जातो, त्याच्या लांबक्या शे-, शेंगा असतात, त्याला बहुतेक वाल सुद्धा म्हणतात, असा एक माझा अंदाज आहे. त्याच्या सुद्धा पानाचा रस, आता काही माझे बंधू शेतात असतील त्यांच्याकडे ह्या वस्तू नसतील, त्या वालाच्या सुद्धा पानाचा जर रस तुम्ही काढला ना तो सुद्धा रस बंधूंनो त्या जर असणाऱ्या त्या जखमेवर ज्या ठिकाणी आळ्या पडल्या त्या ठिकाणी एक चार पाच थेंब कमी जास्त सोडला तरी काही मरत नाही, तरी बंधूंनो त्या ठिकाणी त्या आळ्या मरून जातात. समजा हे तुमच्याकडं दोन्ही नाही, टर्पेंटाईन तेल असतं बघा, टर्पेंटाईन जे की तुम्हाला मेडिकल दुकानामध्ये उपलब्ध होतंय बंधूंनो, टर्पेंटाईन तेल, ते असणारं तेलाचा एकच थेंब, एक अगर दोन थेंब जर तुम्ही त्या जखमेवर टाकले ना ज्या ठिकाणी तुमच्या आळ्या पडल्यात बंधूंनो, तुरंत त्या आळ्या मरतात आणि बाहेर निघण्यास सुरुवात होतात. मग त्या आळ्या तुम्ही छोट्याशा का काडीनं किंवा एखाद्या चिमट्यानं त्या आळ्या ओढून तुम्ही बाहेर क-, समजा जखम त्या ठिकाणी खोल आहे, त्या आळी बरोबर बाहेर येते. समजा हे टर्पेंटाईन तेल बी तुमच्याकडं नाहीये, आता थोडं रिस्की सांगतोय बंधूंनो, हे ह्याच्यावरलं सोल्युशन नाही, पण मी माझं मी मी केलेलं औषध सांगतो आणि ह्यानं सुद्धा आळ्या मारतात, पण थोडं जिम्मेदारीचं काम आहे हे, तुम्हाला सांगणं सुद्धा गलत आहे, पण मी एक तुम्हाला शेअर करतो. एकच एका कापसाच्या बोळ्यावर एकच थेंब, आपण गोचीडसाठी एक औषध वापरतो बघा, टिकटॉक असेल, तुमचं बुटेक्स असेल, फक्त एकच थेंब घ्या, जास्त घेऊ नका बंधूंनो. एकच थेंब जर घेतलं ना ते त्याच्या तोंडाला जाईल किंवा नाकाला जाईल किंवा डोळ्याला जाईल, दक्षता घ्या. आणि हे जखम जर डोळ्याच्या तोंडाच्या जवळ असेल तर अजिबात हा प्रयोग करू नका, मग डॉक्टरच्या सल्ल्यानं काय करायची ती करा. पण समजा हे तोंड सोडून इतर ठिकाणी जखम आहे, त्या ठिकाणी कापसाच्या बोळ्यावर फक्त एक थेंब बुटेक्स घ्या, टिकटॉक घ्या किंवा ये मित्राज घ्या, कुठलंही गोचीड मारण्याचं जे औषध असते का ना, एकच थेंब जरी त्याच्यावर घेतला आणि तो कापसाचा बोळा त्या जखमेला मध्ये घालून ठेवा, बंधूंनो, एक सुद्धा आळी त्या ठिकाणी राहत नाही, सगळ्या आळ्या मरून जातात क्लिअर. मग त्या ठिकाणी तुम्ही त्या आळ्या समजा बाहेर काढा किंवा ते थोडं पिळून जरी काढलं ना तरी आळ्या निघून जातात. आणि त्या ठिकाणी हिमेक्स मलम असेल, निओमायसिन असेल, कुठलाही मलम त्या ठिकाणी लावून त्या ठिकाणी पट्टी करा. बंधूंनो, शंभर आणि शंभर टक्के सांगतो, त्या पडलेल्या आळ्यावर एकदम क्लिअर नियंत्रण होतंय. पण हे शक्यतो दुर्लक्षित करू नका, जखम झाली रे झाली त्या ठिकाणी तुम्ही व्यवस्थित करा. तर बंधूंनो, ह्या ठिकाणी जे जखमेवर होणारा जो इलाज आहे का नाही, ह्या पद्धतीनं जर केला तर शंभर आणि शंभर टक्के ह्याचा फायदा तुम्हाला होईल. आणि ह्यापेक्षाही वेगळी तुम्हाला अडचण वाटली बंधूंनो, मला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. तर बंधूंनो, यानंतर भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र. बंधू.